कलंकित भ्रष्टाचारी मंत्री आमदारांना बडतर्फ करा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची राज्यपालांकडे मागणी, आरोपांचा पाढा वाचला. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांनी आज राज्यपाल CP Radhakrishnan यांची भेट घेतली. राजभवन येथे झालेल्या राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या भेटीत हनी ट्रॅपशी संबंधित पुरावे सादर केल्याची माहिती समोर येते. माणिकराव कोकाटेंसारख्या व्यक्तींची वादग्रस्त वक्तव्य विधिमंडळात रमी खेळणं हे अत्यंत वाईट आहे. हॉटेल बिट्स आणि करोडो रुपयांच्या पैशांचा व्हिडिओ आणि सातत्यानं उर्मटपणाचं वक्तव्य करणारे मंत्री संजय शिरसाट यांचं पायउतार होणं गरजेचे आहे, असे ठाकरे गटाच्या नेत्यांनी सांगितलं आहे. तर कलंकित मंत्र्यांचे राजीनामे घेण्याची मागणी देखील ठाकरेंच्या नेत्यांनी राज्यपालांकडे केली आहे. पेन ड्राईव्हसहित पुराव्यांची फाईल पुरावे राज्यपालांकडे सादर केल्यानंतर ठाकरे गटातील नेत्यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले, कलंकित मंत्र्यांना ताबडतोब बडतर्फ करण्याची आमची मागणी आहे. यासह मंत्री संजय शिरसाट आणि माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी राज्यपालांकडे केली आहे.
भ्रष्टाचारी व असंवेदनशील मंत्री असतील, आमदार असतील, यांना ताबडतोब बडतर्फ केलं पाहिजे ही मागणी घेऊन महामहिम राज्यपाल महोदयाची भेट आज शिवसेनेच्या सगळ्या शिष्टमंडळाने घेतली. राज्यातील मंत्र्यांचं ज्या पद्धतीनं भ्रष्टाचारी वर्तन आहे, असंवेदनशील वर्तन आहे, आमदारांचं तसंच आहे. मग त्यात सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट यांचा प्रत्यक्षात नोटा घरामध्ये बॅग मध्ये खचाखच भरलेल्या नोटांची बॅग, त्यांनी केलेला एका टेंडरमधील वेदांत विट्स हॉटेलमधील भ्रष्टाचार, MIDCतील पार्किंगचं भूखंड स्वतःसाठी घेणं, त्याप्रमाणे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांविषयी गैरउद्गार काढणं, ढेकळाचे पंचनामे करायचे का, कृषी खातं ओसाडगावची पाटीलकी आहे. आणि हेच मंत्री जे लोकशाहीचं मंदिर विधान भवन विधिमंडळ समजलं जातं आहे, या ठिकाणी या सभागृहात रम्मी खेळताना आढळलेले आहेत. त्याची सगळ्या महाराष्ट्रानं मला असं वाटतं त्याचं दर्शन घेतलेलं आहे असं म्हणावं लागेल, कारण शेतकऱ्यांच्या भावनेशी किती असंवेदनशीलतेनं खेळणं आहे हा प्रकार याच्यातून दिसलेला आहे. दुसरं, राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावावरचा डान्स बार इथं 22 बार बाला पकडल्या गेल्या. डान्स बार राज्याचा गृह राज्यमंत्री इनलिगल डान्स बार चालवतो.
त्याला पोलीस पकडतात आणि मग राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री कॅबिनेट असलेले हे झोपलेले आहे का हा प्रश्न आहे. गृहराज्यमंत्रीच जर मला असं वाटतं अशा पद्धतीनं डान्स बार चालवणार तर राज्याच्या बाकीच्या जनतेनं काय केलं पाहिजे? हेच गृह राज्यमंत्री स्वतःच्या मतदारसंघात वाळू खऱ्या अर्थानं घरकुलाला दिली पाहिजे, सर्वसामान्याला दिली पाहिजे, याच्याऐवजी वाळूचा साठा करून स्वतःच्या स्वार्थासाठी वापरतात. हे गृह राज्यमंत्री योगेश कदम हनी ट्रॅपच्या विषयी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात अंगुली निर्देश जात आहे, काही मंत्र्यांचा याच्यात सहभाग आहे. एकनाथ खडसे साहेबांनी मागच्या आठवड्यामध्ये हा विषयाला सातत्यानं आवाज उठवलेला आहे. ठाणे बोरिवलीच्या बोगद्याच्या रस्त्याच्या प्रकरणात आपल्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, 3300 कोटी रुपयाचं टेंडर या सगळ्याच्यात घेतलेलं आहे. मग मीरा भाईंदरमध्ये सरनाईकांचा विषय असेल, त्याचप्रमाणे ज्या पद्धतीनं आमदारांचं वर्तन असेल, मग पडळकर ख्रिश्चनांचा सैराट करा, हे काय भानगड आहे, पादऱ्यांना ठोकून काढा. एका म्हाताऱ्या आईची जवळपास 17 एकर जमीन हडप केली. त्याचप्रमाणे नितेश राणे ज्या पद्धतीनं बोलतात ते एक सगळ्या समोर आहे. एक आमदार कॅन्टीन मध्ये एका वेटरला मारतात आहे. एक आमदार जे अंदाज समितीचे आहेत अर्जुन खोतकर यांच्या समितीच्या दौऱ्याच्या दरम्यान कोट्यवधी रुपये धुळ्यामध्ये सापडतात आहे. अक्कलकोटमध्ये संभाजी ब्रिगेडवर हल्ला झाला तर लातूरमध्ये छावा संघटनेच्या कार्यकर्त्यावर हल्ले केले, सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी सगळे केलेले आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं काही खुनाचे प्रकरण आहे ज्याच्यात सत्ताधारी पक्षाचे लोक आढळले त्याचा तपास होत नाही. आणि म्हणून या संदर्भात सरकार तर काही ऐकत नाही, सरकारला या गोष्टीचं सरकार उलट या सगळ्या अशा चुकीच्या गोष्टीचं समर्थन करत आहे. आणि म्हणून न्याय मागण्यासाठी आम्ही माननीय राज्यपाल महोदयांकडे आलेलो आहे. राज्यपाल महोदय न्याय देतील अशी अपेक्षा आहे. राज्यपालांनी न्याय न दिला तर आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ, जनतेच्या दरबारात जाऊन आम्ही राष्ट्रपतींना सुद्धा भेटण्याचा प्रयत्न करू. परंतु निश्चित या महाराष्ट्रातील जे कलंकित मंत्री आहे, भ्रष्टाचारी मंत्री आहे, असंवेदनशीलतेचा कळस महाराष्ट्रातील या महायुतीच्या सरकारने गाठलेला आहे, याला बडतर्फ केलं पाहिजे, या मंत्र्यांना घरी बसवलं पाहिजे, ही मागणी घेऊन आम्ही मान्य राज्यपालांची आज भेट घेतलेली आहे.
Bureau report, SBN Marathi.